शांता, काही आहे का ओढायला ते बरं? थंडी लागून राहिली कुठे. आण बरं शाल वगैरे असेल तर, नाही तर माझी स्वेटर काढ.
अहो, ठेवले आहेत ते. आता काढीन तर वास येतील. त्यांना धुवून वाळू टाकावं लागते, मग वापरावं लागते. कशाची थंडी लागून राहिली तर तुम्हाला?
अरे बापा, रात्रपासून पाऊस येत आहे तर कुठे थंडी लागून राहिली. तुला नाही लागून राहिली का?
नाही बाबा, मी आपले कामं बिमं करत आहे, मला काही थंडी नाही लागत आहे. तुम्ही बसले आहात ना म्हणून थंडी लागते.
आता पावसामध्ये कोणते कामं कर म्हणते? पाऊस येत आहे तर बस लाव चुपचाप.
कामांच्या काय बाबा, कामं तर पुष्कळ पडले आहेत. करतो म्हटलं तर खूप आहेत, नाही करतो म्हटलं तर काही नाही आहे. कोठाकडे गेले होते, ढोरं बिरं काढले का?
पाण्यात कुठं काढू त्यांना बाहेर? राहू दे ना आतमध्येच.
अहो, रात्रीपासून तिथंच आहे ढोरं, थोडं बाहेर वगैरे काढा त्यांना.
अरे तर बाहेर कुठं काढू? पालबिल काही बांधून झाली नाही.
ऐकले नाही ना, थोडाशी पाल बिल बांधा म्हटले. हं, पावसाळ्यामध्ये कामात येते. आता त्या ओलेच जागेवर राहतील का तिथेच रात्रभर दिवसभर? जा ना हो, छत्री धरून जा आणि थोडं काढा त्यांना.
अरे एकसारखा पाऊस येत आहे ना, कुठं काढ म्हणते तर माहित नाही. राहू दे. इकडे माणसाला थंडी भरून राहिली आणि ते जनावरांना काढ म्हणते बाहेर. चूल पेटवली का तू?
नाही बाबा, आता गॅसवरच करत आहे, नाही पेटवली चूल.
अरे तर आंघोळ बिंघोळ करायसाठी पाणी की गरम नाही करत का? हं? चूल नाही पेटवत?
हो, पेटवते ना, चूल पेटवते ना पाणी गरम करायसाठी. आता आंघोळ करणारे कोणीच नव्हते म्हणून काही पेटवले नाही. फालतू पाणी गरम होऊ होऊ वाया जाते, पण आंघोळीला कोणी तयार होत नाही. आज तर आता पाऊस येत आहे बापा, करतात की नाही करत आंघोळ तर का माहीत. पाऊस आला का तुम्ही तर आंघोळ नाही करत तर त्या पोरांचं काय?
अरे आंघोळ करायचं बरोबर आहे, कपडे कपडे सांग ना, वाळू कुठं टाकशील? हं? वाळत नाही ना काही नाही.
अहो, वाढतात सगळे कपडे, तुमचे बहाणे राहतात. मी का म्हणते, कोठ्याकडे जा, तो शेण वगैरे उचला, झाडझुडगी करा आणि थोडा वेळ काढा ढोरं बाहेर.
कुठं बाहेर काढ म्हणते बाबा? पागल तर नाही झाली? पाऊस येत आहे ना, बाहेर काढ बाहेर काढ लावून दिला.
अहो, बाहेर नका काढू, पण ते शेण वगैरे तर उचलावं लागेल, झाडझूड वगैरे तर करावं लागेल ना. आणि मग आंघोळ करून घ्या. आणि कपडे नाही वाढतील म्हणता ना, तर इकडे घरामध्ये बांधते मी रस्से, हं, आडवी तिडवी पंख्याच्या खाली, म्हणजे वाळतात मग. आता पावसाळ्याभर घरामध्येच रस्से बांधावं लागेल आणि मग पंख्याच्या हवेमध्ये वाळतात.
ठीक आहे बापा, ठीक आहे, जातो जातो. चहा बनव बरं पटकन, मग जातो मी.
नाही, तुमच्या येऊन जाऊन त्या चहावरच गळा अडला राहते.
अरे बनव ना चहा, इकडे थंडी लागून राहिली ते नाही सांगत, स्वेटर वगैरे काढ म्हणतो तर तोही नाही काढत. आता चहा तरी बनव बापा, थोडासा गरम होईल माणूस.
बनवते बनवते, चहा पेल्याशिवाय तुम्ही काही जाणार नाही.
अरे शांत, चांगली कडक चहा बनव.
काऊन, सकाळची चहा कडक नाही झाली होती का?
झाली होती, पण पाणी जास्त टाकली होती, दूध कमी होता. आणि दूध टाक ना जास्त, पाणी कमी टाकायचा, चांगली कडक गोल्डन चहा पाहिजे.
का गोष्ट करता हो? हं? तेवढा तर दूध टाकली होती चहामध्ये, अर्धा पाणी ना अर्धा दूध टाकली होती.
एक कप पाणी आणि 2 कप दूध टाकत जा. का माहित नाही शांता, हं? लोक दूध घेऊ घेऊ चहा बनवतात, आपल्या घरी दूध आहे, हं? आपण मग गोल्डन चहा प्यायचा ना मस्त, कशाला पाण्याचा पचका प्यायचा.
हो बाबा, बनवते बनवते, नुसती दुधाची चहा बनवून देते तुमच्यासाठी.
ते तर अतिउत्तम.
अरे, इथंही गळते का?
बघा हा, सगळ्याच ठिकाणी गळून राहिला. कुठं कुठं काका मांडू काही समजून नाही राहिला. ते कपडे ठेवते तिथं पण गळते बापा. तुम्हाला म्हटले घर सावून घ्या म्हणून, तर ऐकलं नाही तुम्ही.
अरे, मागच्याच वर्षी सावून झाला होता ना, तर मी म्हटलं आता यावर्षी नाही गळणार बापा.
मागच्या वर्षीच्या सावला घर राहते का? काही हव्या धुंदीनं कवेलो उडतात. आता सांगा ना, इथं स्वयंपाक खोलीमध्ये इथं गळते, मी स्वयंपाक कुठं करू? हां, आणि भिंतीलाही पूर्ण ओलावा येते पाऊस आला की. बस ऊन करत राहा. ते जाऊन विचारत काऊन नाही त्या सरपंच भाऊच्या इथं, कधी येईल म्हणा आम्हाला घरकुल? हं, सगळ्यांच्या येते मागे मागेवाल्यांच्या आणि आपला आपला येतच नाही.
दिला आहेत आता हे नाव, ड यादीत आहे म्हणत होते. येईल आता येईल, का करायचं आहे?
बस का करायचं आहेच म्हणा. किती गळते तो नाही बघत.
अरे, आज जाते का रोवणा लावायला?
हो, जाईन ना, घरी राहून का करीन?
नाही म्हटलं, रात्रपासून पाऊस येत आहे तर जाते की नाही बा?
नाही नाही, जाईन ना. का खुलणारच नाही का?
वाटत तर नाही बाबा, पावसाला बघून वाटत नाही खुलेल म्हणून. मी तर नाही जात, आज घरीच राहतो.
तुमचं चांगलं आहे ना, पाऊस आला की बस घरीच. अहो, येता का तुम्ही माझ्यासोबत? त्यांना ना लागत आहेत माणसं.
होट कावेरी, पाऊस येते, मी नाही येत. माझी तर आज इच्छा आहे मस्त झोपून राहायची.
चला ना.
नाही नाही, मी तर म्हणतो तू पण नको जाऊ हं? पाऊस येते, मस्त घरी राहा. का पावसामध्ये जाते तर माहित नाही.
हो, आता 2 दिवस तर आहेत कमवायचे, मग तर घरीच राहायचं आहे. मी तर म्हणते तुम्ही पण चला. ते म्हणत होते काकाजी मागच्या वर्षी आले होते म्हणे तुमच्या इथले भाऊ, यावर्षी नाही येत का म्हणे. तर मी म्हटलं मागच्या वर्षी घरी होते म्हणून येत होते, आता कामावर जातात म्हटली, तर आज नाही जातात तर चला म्हणत आहे.
नाही म्हणलं ना, तूच जा, मी नाही येत. आज मस्त जेवण खावण करतो आणि जे पांगर पुंगर करून झोपतो. बढिया झोप झोप लागून राहिली, आज पाऊस येत आहे तर.
हो, ते तर आहे म्हणा, झोप झोप तर लागत आहे, आळस आळस लागत आहे ना, काही कामं करायची इच्छा नाही होत. पहा ना, मस्त झोपले आहेत तुमची आई, असं पाहिजे बापा.
तर झोपेल नाही तर का कर म्हणते तर आईला.
काही आहेतच नाही कामं बिमं. आता मी जाते परा लावायला, तर थोडासा मदत बिदत करावं लागेल नाही?
आई जाते ना वावरामध्ये, घरी राहते का?
नाही राहत घरी, पण थोडा करू लागायला पाहिजे ना.
अरे, आता आईची वय आहे का हं? तरी तर जाते वावरामध्ये पराबिरा लावायला. तेवढाच तर करते तर खूप आहे. आईच्या वयाच्या तर आता घरी आहेत कोणी कोणी बाया. अरे, सुलका मोठी आई हं? जास्त फरक नाही आहे आईमध्ये ना सुलका मोठी आईमध्ये. 2 एक वर्षाचा असेल तर सुलका मोठी आई तर किती वर्ष झाले, 5-10 वर्ष झाले घरीच राहते.
राहू द्या राहू द्या, तुमच्याजवळ काही म्हणणंच बेकार आहे. मी का म्हणते, आज घरी राहताना तुम्ही हां पाणी की खुलला की थोडासा घरावर चढल, हे टपके बिपके आहे ते दुरुस्त कराल.
एकट्यानं कुठं होईल? इथून खालून नाही सांगावं लागेल ना कुठं टपका आहे, काय आहे, कुठं गळते म्हणून. आई जाते का का अन तू पण चालली.
मग का माहीत बाबा, नाही जातील वाटते आहे आता बाई. आता झडच दिसत आहे ना, आज नाही जात वाटते त्या. आज दिवसभर वीज तर पेटवून बसतील त्या, सांगतील ना मग आता बाई घरी राहतील तर.
आई राहील घरी तर जमते. आता पाऊस उघडला पाहिजे ना, पाऊसच येत राहील तर कुठं जमेल?
हो, तर पाऊस उघडला की बघून घ्याल कुठं कुठं गळते म्हणून. अहो पांडूचे बाबा, कागद आणून द्या बरं माझ्यासाठी.
काहून, होता ना मागच्या वर्षीच्या कागद?
अहो, जास्त पाऊस आला की लीक होते. एक कागद त्याला पाहिजे अजून, म्हणजे दोन कागद पांघरीन तर तेवढा काही वाटणार नाही. अहो, नाही तर तुम्ही घरी या ना, तुमच्या रेनकोटच घालून जातो मस्त.
नाही नाही बापा, माझा रेनकोट बिनकोट नको नेऊ. आणून देतो कागद घेऊन. 20 रुपयाला तर येते माझा रेनकोट. हां, 200-300 रुपयाला येते. फालतू नेशील ना, फाडफूड करशील त्याचा.
<laughs> कशाला फाडफोड करीन हो?
नाही नाही नाही.
का झाला? का हुंगता?
अरे, जळल्यासारखी वास येत आहे ना.
अरे बापरे बा, तुमच्या गोष्टीच्या चक्करमध्ये माझा भात जळला का का बाबा?
अरे रे रे कावेरी, कपडा धर, कपडा धर. काऊन कोणता गॅस संपला का? चुलीवर मांडली ना?
नाही नाही, गॅस आहे ना, गॅस संपली नाही. पण हा पाऊस येत आहे ना, तर कसं थंडी थंडी लागून राहिली, तर आज चूल पेटवायची इच्छा झाली माझी, म्हणून मग चुलीवरच मांडली स्वयंपाकही. बघा ना, आता पाणी लागून पडला. हं? म्हटले तुम्हाला तर ऐकले नाही तुम्ही, पेरणी करा पेरणी करा म्हणून. धान्य अंकुरला आणि आता पाऊस सुरू झाला. बांध्या भरतील तर सगळं धान्य सडेल नाही का?
हो ना कुंता, मला इथेच चिंता खात आहे. एक तर बिजाईत घेतलेली आहे, हं? आता दुसरी बिजाईत आहे नाही. माणसाचं खूप नुकसान होईल बापा.
अहो, नुकसान का म्हणता बापा? धान्य सडेल तर मग लावाल का बांध्यामध्ये? आधीच टाकले असते 8-15 दिवसाच्या तर बरं नाही झाला असता का?
अरे, तर पाऊसच कुठं आला आधी? हं? आला का पाऊस सांग. तो सुरुवाती सुरुवातीला थोडासा आला एक दोन दिवस, चांगला आलाच नाही. कचरा होते म्हणून वाहून वगैरे ठेवला. हं? आता मी एकटाच पेरणी नाही केलो, खूप सारे लोकांनी आता पेरणी केला 4 दिवसाच्या आधी. यावर्षी पाऊसच तसा आला ना, आधी आला नाही आणि आता लागून पडला बाबा.
हो ना, काही समजत नाही रे बापा. म्हणून म्हणते बोर करून घ्या वावरामध्ये, तर बोर करत नाही ना काही नाही तुम्ही.
का ते एकटं एकर जागा आहे माणसाची ना, बोर करणे परवडते का? आता दुसऱ्यांची आपण ठेका बटाई करतो 2 एकर, म्हणून कशी 3 एकर जागा आहे आपल्याकडे, नाही तर का आपली स्वतःची तर एकच एकर जागा आहे. तर एका एकरामध्ये बोर करणे परवडते?
परवडते नाही तर का? बोर असली तर मग उन्हाळी पण आपण काही लावू शकतो, धान्य लावू शकतो किंवा कोणताही भाजीपाला लावू शकतो.
अरे, तर बोर करायला 50,000 रुपये पाहिजेत ना खिशात माणसाच्या. आता पोरीला शिकवायचा की बोर करायचा? अरे, गुड्डीचा फोन आला होता का?
हो, आला होता ना, आला होता.
का म्हणते, तिकडे पाऊस पाणी असंच आहे का?
हो, पाऊस आहे म्हणते, आज लवकर उठलीच नाही म्हणते, इच्छाच नाही होत आहे म्हणते उठायची. अहो, छत्रीसाठी म्हणत होती, छत्री नाही आहे म्हणे. त्या दिवशी घेऊन का नाही दिलं तर तुम्ही?
अरे, त्या दिवशी कुठे वेळ मिळाली? गेलो आम्ही, मग 5 मिनिटातच पॅरेंट्स मिटिंग सुरू झाली. हं, तिथं एक दीड तास लागला. मग त्याच्यानंतर रूमवर गेलो. मग गुरुजी आपल्या मुलीला घेऊन हॉस्टेलमध्ये गेले. तिथं सामान वगैरे पोहोचवून दिला, मग आले, मग आम्ही वापस आलो. घ्यासाठी सांगितले नाही का?
अहो, सांगितली मी. पिंकी आणीन म्हणे घेऊन. आता जाऊन पहा ना, वावराकडे जाऊन पहा. हं, त्या कांडी बिंडी फोडा भरा, सडल्या नाही पाहिजे बापा धान्य.
हो, जातो जातो. आता म्हणलं जेवण करूनच जातो.
हो, तसे करा, जेवण करूनच जा. आता पाणी खुलते का तर दिसत आहे थोडासा खुला खुला वातावरण.
खुलेल ना, खुलेल. रात्रभर पाऊस आला ना, आता किती येईल पाऊस?
तरी पण बापा, तुम्ही जाऊन त्या खांडी बिंडी फोडून टाका, पाणी ठेवू नका, नाही तर सगळं धान्य सडेल.
हो ना, जातो ना. झाला का तर स्वयंपाक? झाला असेल तर वाढ मग.
हो हो, झाला झाला, वाढते.
हात पाय धुवून ये तुम्ही, बनवतात. तू नाही जात का आज परा लावायला?
जाते ना.
शांताराम भाऊ कधी पकडून राहिले रोना?
ताई तर आजच म्हणत होती, पण आता आम्ही जात आहो ना, तर आजच्या दिवस आहे त्यांच्या, तर म्हटलं आजच्या दिवस चालले जाऊ, मग उद्यापासून म्हटलं ताई चालू कर तू.
आता का त्यांच्या एका दिवसासाठी ठेवायच्या? म्हणून मग ताई म्हणते ठीक आहे म्हणते, एक दिवस तिकडे चालले जाऊ, मग उद्यापासून वाटल्यास म्हणते आमच्या घरी.
त्यांचे परे आले असतील ना लावायला?
हो, आले ना आले.
सरपंच भाऊच्या पण परा लावणे सुरू आहे.
ते हुंड्यामध्येच देतात ना, तोही चांगला आहे. मजूर बिजूर भेटत नाही ना काही नाही, तो हुंडामध्ये देतात ना, तोच परवडते. किती रुपये एकर दिला तर का माहीत बापा.
अरे 4000 रुपये एकर म्हणत होते.
बापरे, 4000 रुपये एकर?
परा खोदणे, लावणे आणि पेंड्या बिंड्या टाकणे त्यांच्याकडेच राहते ना. चिखल करून द्यायचं काम आपला घरमालकाचा.
तरी पण बापा 4000 रुपये एकर जास्तच झाला ना.
आता मिळत नव्हते तर का करतील? 3500 रुपये एकराच्या याच्यानं बघितलं म्हणत तर नाही मिळाले म्हणत मजूर. मग आता 500 रुपये वाढवले असतील. शांता, चालली का तू परा लावायला?
हो, जाते ना, आजचा दिवस आहे त्यांचा.
तर सांगून देशील मग बायांना उद्या आमच्या वावरात म्हणा.
हो हो, सांगीन ना सांगीन.
आता आज नाही जाऊ म्हणत होतो मी वावरामध्ये, हं? झड होती तर, पण आता कमी झाला पाऊस. खुलते का का आता पाऊस?
हो, नाही येत ना आता, दिवसभर नाही येणार. बघाल बरं, रात्रीला येईल वाटल्यास.
आता चालली जातो मी, एक दोन बांध्या ठेवतो आयता चिखल करून.
<laughs> तुम्ही तर म्हणत होते ना आज नाही जात वावरात म्हणून, हं?
अरे म्हटलं होतं नाही जात म्हणून, पण आता थोडा खुला वातावरण दिसून राहिला, चालला जातो म्हणतो. शांता, माझा डब्बा बनवून दे.
हो, बनवून देते ना. चला ना आता जेवण करून घ्या.
हो हो, चल चल.
चल बापा, किती वाजले तर?
9:30 झाले ना.
हो, 10 वाजे निघावं लागते ना. चला पटकन जेवण करा बरं, मग तुमचाही डब्बा बनवून देते, मी आपला डब्बा बनवते. हा पाऊस येत होता ना आज, उठूच नव्हता लागत. उठलीच नाही बाबा लवकर मी तर. झड राहिली का पूर्ण झोप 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 लागते.
हो शांता, मलाही तसाच वाटत होता, म्हणूनच तर तुला दोन वेळा चहा बनवून मागितलो मी.
अहो तुम्ही तर राहू द्या, तुम्हाला तर बहाणा आहे. झड राव का नको राव, चहा तर पाहिजेच तुम्हाला. चला चला, तुमच्यासोबत अजून इथं बोलत राहीन तर मला उशीर होईल, बाया निघून जातील आणि माझाच फायदा राहील.
चल ना तर बाबा, बनव ना ताट. मी का गोष्ट सांग म्हणतो का तुला?
बाबा ताई, आता पाऊस वाढतच आहे. हो ना कोणता निघाला तेव्हा तर पाऊस कमी झाला होता. आता म्हटलं आज नाही येत बाबा पाऊस, पण हा काळा काळाच होत आहे. ललिता कसा करून आता मी का सांगू, माझी तर इच्छा नव्हती, पण चला चला गेले म्हणून मी आले, नाही तर आज बिलकुल माझी इच्छा नव्हती यायची. अहो तसा नाही, मी म्हटले आता एका दिवसाचाच आहे त्यांचा, आता कशाला ठेवायचा बाबा, लावलो करून वापस घरी यायचा. माझाही विचार आधी तसाच होता की नाही जायचं म्हणून, पण आता 9 वाजे थोडासा कमी झाला पाऊस. हो ना ताई, एक तास तर आलाच नाही बिलकुल, थोडा थोडा झिमूर झिमूर येत होता. आपण निघाला गावाच्या बाहेर आणि हा सुरू झाला हळूहळू हळूहळू, आता तर जास्तच वाढला आणि सगळीकडे असं काळा काळा दिसून राहिला, असं वाटतंय पावसाचाच मोसम आहे आज. हो ना बापा, काही समजून नाही राहिला. हं, पूर्ण खुला वातावरण झाला होता आपण निघाला तेव्हा. आता म्हटलं नाही येत दिवसभर, येईल हा संध्याकाळी येईल, हं सुट्टीच्या वेळेस. हो रजनी, तू तर छत्री मस्त घेतली ना. हो ताई, हे सिटीची छत्री आहे ते. त्या दिवशी आम्ही गेलो होतो ना शाळेच्यासाठी खरेदी करायला, तिला लागत होते ना बॅग वगैरे, त्या दिवशी तिने घेऊन मागितले, मला अशीच पाहिजे अशीच पाहिजे. मोठी महाग झाली आहे छत्री. कितीची झाली तर अशी महाग झाली म्हणून राहिली तर? 300 रुपयाची झाली ना. बापरे, 300 रुपयाची? माझी तर हे किती 150 रुपयाची छत्री आहे. अहो ललिता, त्या प्लेनवाल्या 150ला मिळतात, पण ह्या रंगीतवाल्या ना 200, 250, 300 रुपयाला मिळतात. आणि तिचा कपडाही वेगळाच आहे ना, पाय कशी दिसते तर.
हो बाबा, आता मोठे लोकांची मोठी पसंत. बघा शांताताई, आता हे ललिताताई कशा म्हणून राहिल्या, हा, मोठे लोकांची मोठी पसंत. असे का आम्ही यांच्यापेक्षा मोठे आहोत का? अहो बाबा, कोणी मोठे नाही, कोणी लहान नाही, सगळे आपल्या आपल्या परीने बरोबर आहे. आता ही माझी पोरगी हट्टीली आहे तर का करू, हं? तिच्या तोंडातून निघाला की मला हे वस्तू पाहिजे तर मग तेच घेऊन द्यावं लागते. दुसरी घेतला तर मग ते युजच नाही करत. हो, आता राहतात लहान मुलं तसे. पण ताई, कधीपर्यंत ते तशी राहील, हं? मी म्हटले आता 5 वर्षाची होतपर्यंत राहील बा हट्टी, पण ते तर आता कोणत्या चौथ्या वर्गात गेली तरी पण ते हट्टीच आहे. हे रजनी माझ्या ऐकत नाही, हं? माझी ऐकते की नाही तर तिच्या मुलीचा हट्टपणा दूर होते. का नाही ऐकत ललिता रजनी तुझ्या? जाऊ द्या ना ताई, या ललिता ताई तशाच आहेत, नेहमी त्याच गोष्ट काढतात. नाही नाही, मला माहित नाही आहे, सांग बरं हा ललिता. मी का म्हणते शांताताई, दुसरा आता येऊ दे म्हणते. ते एकच आहे ना म्हणून जास्त जिद्द करते. आता दुसरा राहिला असता ना तिच्या पाठी तर तेवढे जिद्दपणा केली नसती तिने. बघा शांताताई, या ललिताताई ना नेहमी अशाच बोलतात, हं? दुसरा येऊ दे, दुसरा येऊ दे. बरोबरच आहे तिच्या म्हणणं, बरोबरच आहे ललिताचा. आजकालच्या बायांचं काही समजत नाही, एकच पाहिजे म्हणतात बाप्पा. अहो शांताताई, ललिताताई, ते एकच नाही सांभाळत, दुसरा कुठून सांभाळीन मी? माझी सासू पण तशीच म्हणते. रजनी, मग तुझी सासू पण येईल ना, आ? दुसरा काही होईल तर येईल ना. आता लहान मुलाकडे गेली आहे, मग ते तुझी सासू सांभाळेल नाही का? आणि सगळं सांभाळणं वगैरे होते, काही फरक नाही पडत. जाऊ द्या बाबा, आता तुम्ही विषय बदलवा बरं. बघा शांताताई, हे अशीच म्हणते हं? हे अशा गोष्ट काढला की विषयच बदलवा म्हणते. नाही नाही रजनी, ललिता बरोबर म्हणत आहे. आता तुझी मुलगी 9 वर्षाची झाली, 10वा वर्ष सुरू झाला. आता बघ बापा दुसरा, नाहीतर मग समोर होणार नाही हं? त्रास होईल तुलाच. अहो बाबा, आता हा पाऊस आहे, त्या विषयावर बोला ना, हं? का दुसराच विषय घेऊन बसले तुम्ही? आता कसं करायचं, पाऊस येत आहे तर. आणि त्यांच्या वावर तर असं आहे नाल्याच्या वरती, आज दिवसभर जर पाऊस आला ना तर बस पहा 2 वाजेपर्यंत नाही तर पूर येते नाल्याला. मग येऊ कसे कसे आपण? हो ना बाबा रजनी, तो पण आहे, तो तर विचारच नाही केला आपण. चला मग कसे करून जाऊन का इथूनच वापस? ते वावरवाली पण लवकरच गेली असेल सकाळीच. हो, कसे कसे कामं करते तर माहित नाही ते. कुठं बाबा, नाही जाऊ बाबा, एवढा पाऊस येत आहे, चला घरीच चला वापस. जाऊन ना फालतू तिकडे अडकून राहून. या पूर बीरची मला मोठी भीती वाटते बाबा. अहो कुंता, तुला का सगळ्यांनाच भीती वाटते बाबा पुरापाराची. चला मग कसे म्हणता, जाऊ का वापस का जाऊन बघू? हं, तिकडेपर्यंत त्यांच्या नाल्यापर्यंत जाऊन बघू का? पाणी बिनी नसेल तर मग चालले जाऊ. चला बापा, आता असे म्हणून राहिले तर चला. आता इथपर्यंत तर आला, आता थोडासाच तर दूर आहे नाला. मग कसे करून रजनी, कुंता, जाऊन का? हं, चला बापा, आता म्हणून राहिले तर. आता जास्त दूर तर आहे नाही, 5-10 मिनिटाची रस्ता आहे. ताई, हा असाच पाऊस येत राहील ना तर आपण नाही थांबू बापा, आपण घरी जाऊ वापस. हो हो कोणता कोण थांबते तिथं, बघू. हं, नाल्याला पाणी आहे की नाही आहे बघू आणि मग पाहू पावसाचा अंदाज. जर असाच पाऊस आला तर मग निघून जाऊ आपण घरी. पण मी म्हणते आता आलो आपण तर जाऊ तिथपर्यंत, नाही तर मग ते काकू म्हणेल हे आल्याच नाही, आल्याच नाही. चला बापा मग पटकन, इथं गोष्ट बिष्ट सांगत बसू नका. हो, चला चला चला.